आता वळूयात राज्यातल्या महत्त्वाच्या घडामोडींकडे. परभणीसह जिंतूर तालुक्यात मागील 3 दिवसांपासून मुसळधार पाऊस होतोय. सतत पडणाऱ्या पावसामुळे उमरगड इथे महादेव मंदिर कोसळलंय. राष्ट्रीय संत ईश्वर सिंग महाराज यांच्या पुढाकारानं 45 वर्षांपूर्वी हे मंदिर उभारण्यात आलं होतं. उमरगड इथे सन 1980च्या सुमारास बांधलेल्या या इमारतीची आणि मंदिराची उभारणी पाहायला मिळत होती. महादेवाची पिंडी आणि गोमुख उत्तर काशी इथनं आणण्यात आले होते. महाशिवरात्रीच्या दिवशी देशभरातून हजारो भाविक इथे दर्शनासाठी येत असतात.
सरपंच शेवडी येनवली तांडा येथील 3 दिवस सारखा पाऊस असल्यामुळे अचानक जुनं 82 मध्ये मंदिराची स्थापना झाली ईश्वरसिंग बापूंच्या हातानं. अचानक 3 दिवस पाऊस असल्यामुळे अतिवृष्टी भरपूर झाल्यामुळे मंदिर सकाळी 5 वाजता म्हणजे अचानक पूर्ण जमीन उद्ध्वस्त झालं. त्याच्यामुळे शासनाला मी अशी विनंती करतो की यांच्या आर्थिक मदत देण्यात यावी अशी विनंती करतो शेवडी ग्रामपंचायतच्या सरपंच या वतीनं.